सुटला फायनल फेरा सुटला लढत चालू झाली फायनल मध्ये कोण होणार एक लाख रुपयेचा मानकरी सुंदर गाड्या धावत सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे कोण कौन कोणाला कमी नाही अतिशय सुंदर आणि गणेश दावर आदर घरांच निर्वाद वर्चस्व आणि आला होता गणेश दावर पड्याल पड्याल होता गणेश आड्याल होता जावेद शेवटच्या आश्राला सुट्टा निकाल घेतला परंतु पंचांचा निकाल आणखी